सुंदरे गुणमंदिरे करुणाकरे कमलोद्भवे, सिद्धचारण पूजिती जनवंदिते महावैष्णवे. त्राहि हो मज पाहि हो मज पाहि हो mahalakshmi. हेम भावन रत्न कोंदन हे सिंहासनासनी, एक एक विचित्र माणिक जोडिले मुकुटावरी. त्यासी देखुनी लोपला शशी चालला गगनोदरी. कुंडले श्रवणी रवी शशिमंडळा समवर्तुळे, डोलता सुरनायकावरी हालता ती चंचले. कंचुकी कुचमंडळावर हार चंपकरुळती, पारिजातक शेवती बटमोगरा निमालती. पिवळा पटतो कटी तटी वेष्टिल्या बरवे परी, सौदामिनी हुनी तेज अधिक ते शोभते उदरावरी. कुमकावर मन्मथेशर सज्जिल्या तैशा निर्या, गर्जती पदपंकजी किती नूपुरे आणि घागरिया. इंद्रचंद्र महेंद्र नारद पाद पंकज अर्पिती, कुंकुमा गरु कस्तुरी किती आदरे तुझ चर्चिती. निर्जळे तुझ पूजिता बहुशोभिसी कमलासनी, किती हो तुझ वर्णुमी मज पाव हो कुलस्वामिनी. कोटी तेहतीस देवतांसवे घेऊनी विंजने करी, चामरे चिरपल्लवे तुझ ढाळीती परमेश्वरी. नामामृत दे निरंतर याचका प्रती गिरी सुते, जोडून कर विनवितो मज पाव हो वरदेवते. संकटी तुझ वाचुनी मज कोण रक्षिल अंबिके. कृष्ण केशव प्रार्थतो मज पाव हो जगदंबिके.